नाही नाही नाही, ते खांब उभा सगळं उभा आहे, त्यांनी बसायला पण तयार नाही पुढे. तर पुढं बस म्हणताना पण साईडला दिसत नाही. थोडा हात ठेवतो हा, जाऊ दे.
आज नंदीध्वज व मैदानावर इतकं सुंदर इथे आले जे आमच्या मी बघण्यामध्ये असं एवढं फास्ट कधीच आले नाही आणि न विस- निर्विघ्नपणे आले नंदीध्वज. होम विधी बी चांगला झाला. तर माझा जो भाकणूक आहे, वासरूला कुठल्या याला नुसतं तोंड लावला, मला मिश्रण नाही किंवा मला मूत्र नाही आणि वासरू शांत होता. त्यामुळं आमचा अंदाज असा आहे की वासरानं शांत म्हणजे गेल्या वर्षी जी परिस्थिती आहे तेच राहणार असं मला वाटतं.
काय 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 राहणार आहे परत?
गेल्या वर्षी जे झालं तेच ते असं राहणार.
पाऊस पाणी
पाऊस पाणी पाणी कसा राहील?
पाऊस आता मला मिश्रण नाही, मला मूत्र नाही, काय त्यामुळं गेल्या वर्षी पाऊस झाला त्याप्रमाणेच राहणार आणि वातावरण शांत राहणार.
पीक पाणी.
भक्तांना काय संदेश द्याल?
भक्तांना तेच म्हणलं की ना की बा ते एकाही अंदाज झाला म्हणजे तोंड लावणार नाही, काय ते सर्व स्थिर राहणार, स्थिर राहणार, कुठे याला तोंड लावलं नाही ते स्थिर राहणार, स्थिर राहणार.
सगळं स्थिर राहणार यावर्षी. पाऊस पाणी सगळं व्यवस्थित होणार का?
आता दाखवा लागलंय,
पाऊस पाणी सगळं व्यवस्थित,
नाहीतर वर्षभर मलमूत्र किंवा मला मिश्रण होत आहे, यावेळी दोन्ही नाही, तर आमच्या अंदाजानं स्थिर होईल असं मला वाटतंय.
पीक पाणी चांगलं होणार, रोगराई
रोग वासरू शांत असल्यामुळे भीतीचं वातावरण नाही, हे महत्वाचं आहे.
नाही, रोगराई कुठले?
वासरू शा वासरू शांत असल्यामुळे भीतीचं.